अशी आमची तिघांची कमिटी आहे बाकीचे कडू पाटील आणि शिवाजीराव देशमुख त्याचे मेंबर आहे त्याच्यामध्ये साधारण आम्ही जी, जी काही गुंतवणूक करत असतो इथं जे रकम आहेत त्याच्याबद्दलची चर्चा होती ती मिटिंग झाली आणि ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही अनेक जण व्ही एस आयचे नियामक मंडळामध्ये सदस्य आहोत तर आज एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये ए आयला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो त्याबद्दल एक कमिटी होती त्या कमिटीचे जयंत पाटील साहेब आहेत त्या कमिटीत इतर पण आहेत तर त्यांनी काही मिटिंग घेतलेलं होत्या मधल्या काळात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राज्यालाही माहिती आहे की अर्थसंकल्पा मीमध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना ए आयचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्याकरता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्याकरता प्रत्येकाच्या काही सूचना असतात ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते कारण दहाला मिटिंग होती मध्ये थोडे पंधरा वीस मिनटं होते आणि त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काहींनी बाहेर फोन आले किंवा दादा अशा काही बातम्या येतात वस्तुस्थिती काय म्हटलं काही नाही नेहमीप्रमाणे आम्ही बी एस आयचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो नियामक मंडळाला मी तिथं येत असतो काही कमिटीला मला येता येतं काही कमिटीला काम असेल आता अधिवेशन असतं आज तर मी आ, आल येऊ शकलो नसतो परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो उद्या मी नांदेडला चाललोय त्या हायकोर्टाने ऑर्डर केली आहे एफ आर पीच्या संदर्भामध्ये आता एक रकमीच द्यावी लागेल राज्य सरकारचा अध्यादेश रद्द केला हायकोर्टाने काय परिस्थिती आहे एकूण उसाची आम्ही आम्ही त्या आम्ही त्या संदर्भामध्ये ए जीला ॲडव्होकेट जनरलला सांगितलेलं आहे की बाबा काय नक्की ऑर्डर झाली कारण ऑर्डर झाली ह्याच्याबद्दल बातम्या आल्या परंतु शेवटी फायनल ऑर्डर काय त्या ठिकाणी झाली त्याची माहिती हे जी आम्हाला देतील आणि ती माहिती घेतल्यानंतर इंडस्ट्रीचं काय म्हणणं आहे शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजेत त्याच्याबद्दल तर दुमत असल्याचं काही कारणच नाही परंतु काही कारखाने सांगतात की बाबा आम्ही साखर तयार करतो त्या साखरेचं आम्हाला विक्री वर्षभर करावी लागते आणि पैसे आम्हाला तेवढे मिळत नाहीत त्याच्यातनं विक्री केल्याशिवाय आणि मग कुठून आम्ही पैसे द्यायचे असं काहींचं म्हणणं आहे तर त्याच्यात हायकोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे आणि त्या संदर्भामध्ये एजीशी चर्चा करून आम्ही पुढच्या गोष्टी ठरू अरे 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 काय मी त्याबद्दल काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का परत परत का तेच मुद्दे काढता त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल मला वाटतं एबीपी माझानी माझी मुलाखत घेतलेली होती त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बाराबलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये अनेक जातीचे धर्माचे पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते दारूगोळाचा प्रमुख देखील मुस् त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता सरदार होते बरेच लोक होते आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्यासारख्या युग पुरुषाचं नाव घ्यायचं शिवाजी महाराज असतील राजशी शाहू महाराज असतील महात्मा ज्योतिराव फुले असतील सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आमचे अण्णाभाऊ साठे असतील पुण्यच लोक देवळकर असतील राजमाताजीजाऊ असतील ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये दे देखील सगळ्या समाजाला जातीय सलोखा ठेवून पुढं नेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळं आज आपल्यापुढं वेगळे इतर प्रश्न आहेत अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्थे पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे विशेषतः सरकारचं जास्त आहे म्हणूनच म्हणूनच मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी माझ्यासहित सगळ्यांनी केलं पाहिजे आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगेन इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथ रोणजींच्या कानावर करतो केली जातात असे ह्याच्यावर त्याचं त्याला काही अर्थ नाही बीडच्या बद्दल एस आय टी नेमलेली आहे बीडच्या बद्दल सी आय डी नेमलेली आहे बीडच्या बद्दल न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी आपण करतोय अशा सगळ्या चौकशा चाललेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढचे जे काही कार पुढचे जे कार्य कार्यवाही आहे ते त्या ठिकाणी सुरू झाले यंदाच्या हंगामात काय यंदाच्या हंगामात कारखानदारांसमोर काय अडचणी असतील काय चर्चा झाली आहे तुमची लागवड कमी झाली नाही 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 ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून ए आयचाच होता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं यील्ड वाढवता येईल कसं कुठली व्हरायटी लावता येईल पाण्याची कशी बचत करता येईल खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बचतीतनं टनेज पण कसं वाढेल कारण त्यांनी जे काही प्रायोगिक तत्वावर पायलट बेसवर जे काही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये टनेज वाढलं आहे असं निदर्शनच आलेलं आहे असं